काम करणारे माझे मतदार, माझे सहकारी हे सगळे आरक्षणाच्या चळवळीत या लढाईतले.
नाही नाही उपोषण बसावं लागते सर.
पण
म्हणून हक्काने तुम्हाला आम्ही हा विषय
उपोषण तुम्ही पण
राजे,
सांगितलेला
सगळ्या सर्वांना
तुमच्या
की
आमदारांना बसायला पाहिजे.
माध्यमातून सरकारला आम्ही एकच सांगू इच्छितो, ते लक्षात घ्या, मराठा आरक्षण चळवळीमध्ये आणि आपल्या मराठा समाजाला जर सत्ताधारी पक्षाचा जर कोणी जरी बोलत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना पकडू पकडू मारू, एवढा मात्र नक्की आमचा शब्द आहे तुमच्या समोर.
आरक्षणाचा मुद्दा आहे. धनंजय मुंड्याला अटक करून राजीनामा देऊन त्यांना हे करायला पाहिजे. वाल्मिक कराड, कृष्णा आंधळे सगळे बोलले तर कसं? नाही नाही नाही, बरोबर आहे तसं हे करू नका,
नाही, खरी गोष्ट आहे. हे बघा, हा विषय एकतर आपलं दुखणं आणि त्याच्यामध्ये त्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे, हे मला कळतंय.
केलं पाहिजे.
हा विषय हे बघा, प्रसाद लाड ही जी काही व्यक्ती आहे, या व्यक्तीला मी कधी समोरासमोर बघितलेलं नाही, भेटलेलो आहे.
मागच्या दाराने आलेला आहे तो.
ऐका ऐका ना, ऐका ना, मला बोलू द्या ना. तुमची जेवढी तीव्रता आहे ना तेवढीच माझी सुद्धा तळमळ आहे.
ए थांबा, ऐका ना.
हे काही तुम्ही राजकीय समजू नका.
नाही नाही, खरं आहे.
माझं घर, आमचे वडील 87 वर्षाचे आहेत, आजही ते मनोज दादांच्या या ह्याच्यामध्ये ते पुढे आजही. त्याच्यामुळं राजकारण आम्ही कधी आणि समाजाचा विषय हा कधी चालणार. मला वैयक्तिक जे काय आणूही नाही, आणणार नाही आम्ही कधी.
या लढ्याला सगळ्यात मोठं पाठबळ आहे.
मराठा महासंघाची चळवळ ऐका ना, मी आता हे आवाज तो जास्त लांब नेत नाही, पण मराठा महासंघाच्या चळवळीपासून आमचे वडील या चळवळीत किंवा ह्याच्यात आहेत, आरक्षणाच्या चळवळीत.
धोतर अडकलो हो मग.
त्याच्यामुळं हा जो विषय आहे, ती व्यक्ती एवढाच संबंध आहे की मी महायुतीतल्या राष्ट्रवादीचा आमदार आहे आणि ती भाजपच्या विधान परिषदेच्या आमदार आहे. पण तरी सुद्धा तुम्ही मला बोलणं किंवा तुम्ही मला जाब विचारणं म्हणा, हे आहे, मी महायुतीच्या सरकारमधला आहे.
नाही,
आणि हा विषय मी माझे नेते जे काय आहेत बरं का, माझे नेते जे काय आहेत अजितदादांच्या कानावर मी टाकल.
आणि 5 मिनिटं झालं आता आले बघितलं आम्ही.
असं जर झालं तर ह्याचा आम्हाला सुद्धा त्रास होईल ना.
नक्की ना राजे, बरोबर.
माझे मतदार जे काय ते माझे लोक, माझे सहकारी, माझ्यासाठी जीवाचं रान करणारे लोक, त्यांच्या तुम्ही हे करताय ना, त्यांना तुम्ही चॅलेंज करताय, त्यांच्या जखमेवर तुम्ही मीठ चोळण्याचं काम करताय. आपण शेवटी महायुतीत आहे, ते मित्रपक्ष आहे, त्यांना आपण हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. आणि हा विषय जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हा विषय कुठंतरी आता मार्गी लागला पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
राजे एकच सांगतो, राजे एकच सांगतो, एक मिनिट, एक मिनिट,
राजे लक्षात घ्या, एक मिनिट थांबा.
ए थांबा रे, अनिकेतला बोलू द्या.
एकच सांगतो. जर उद्या संध्याकाळपर्यंत या लाडनी माफी नाही मागितली मराठा समाजाची तर उद्या हे उपोषण करतोय मी.
जर परत सत्ताधारी कोणी जरी बोलला की त्याला उचललाच समजायचं.
आम्ही उपोषणाच्या यत्न जिथनं मुंबईला जाणार आणि नाही त्याला जर धरला तर आम्ही मराठ्याचं नाव नाही सांगणार.
आवला दूध नाही ना
आणि आम्ही
एकदम चुकीचं आहे
कोणाला यायचं.
एक दिवस त्याला म्हणा पाणी न पिता तू इथं नका येऊ.
हे. हे हे बोलणं जे काय आहे त्याच्यावर
सदावर्ते बोलला, बिनबुडाचं उपोषण करते.
तसा विषय होतो, तसा विषय होतो. पण हा विषय मी महायुतीतला तो मित्रपक्ष म्हणून दादांच्या माझ्या नेत्यापर्यंत मी हा विषय नेऊ शकतो, हे मी सांगतो.
तुम्ही दादाला तर 100% बोलायलाच लावायला.
100% आलंय, 100%. ह्याच्यात काय दुमतच नाही.
राजे इकडे बघा काय म्हणताय.
उतरून टाकणं योग्य नाही सर.
तर सरळच असं म्हणजे असं म्हणतात की ही नाटकं करते, ही करते, ह्यांना लाज वाटत नाही.
आता लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, हे जे विषय मी आलोच त्याच्यामुळं आणि इथून मी आता संध्याकाळी, ऐका ना, मी संध्याकाळी मुंबईला चाललोय. माझी उद्या दुपारी किंवा परवाच्या दिवशी सकाळी 8 वाजता माझी अपॉइंटमेंट अजितदादांबरोबर आहे. मी त्यांना हेच विषय सांगणार आहे. सगळ्यात महत्वाचा की किती बसायला लावायचं कुठंतरी आता ह्या सरकारमध्ये एवढा मोठा कौल दिलेला आहे आपल्याला, तर अशा वेळेस आता आपली जबाबदारी मराठवाड्यामध्ये हे जे काही आरक्षणाचं एवढं आंदोलन सुरू आहे, हे सारखं सारखं आपण त्यांना उपोषणाला बसून आपल्याला काय साध्य करायचं हा विषय मी मांडतो.
आणखीन एक मुद्दा भैया.
तुम्ही त्याच्या बाबतीत निश्चिंत राहा. मी
माझा मुद्दा आहे भैया की म्हातारे आजोबा आहेत ना, त्यांना चक्कर आली, ते 70 वर्षाचे आहेत. जर काय कमी जास्त झालं त्या आजोबांना तर आम्ही सरकारला सोडणार नाही.
काय करायचं?
त्यांनी आम्हाला
आजोबा असू, दादा असू, आमचे
नाही तर आम्हाला अशी मदत करा, तिथं न्यायला मदत करा सगळ्या महिलांना.
एवढं मला ऐका माझं तुम्ही, मला फक्त आता एकदा जाऊन येऊ द्या.
एवढं तरी करा.
त्या विषय मी एकदा मी पहिल्यांदा 23 नोव्हेंबरला मतमोजणी झाली, मी 25 नोव्हेंबरला जे काय आहे अजितदादांना पहिल्यांदा भेटलो. तुम्हाला सगळं सांगतो, 26-27 नोव्हेंबरला मी दादांना भेटून गेलो आणि त्याच्यानंतर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मी जेव्हा त्यांना भेटलो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याच्या शपथविधीच्या आधी, तेव्हा त्यांना जे भेटलो मी, ऐका ना, त्यांना जे भेटलो त्याच वेळेस मी म्हणलो होतं हा विषय आता आपल्याला हा विषय जो काही आहे आता त्यांच्यावर आरक्षणासाठी उपोषण करण्याची वेळ येऊ नये हा बोललो होतो. आता मी उद्या परवाच्या दिवशी बोलतो, मी परत इथं येईन.
ऐका ना,
एक एक बोला.
तुम्हाला शिव्या देत होत्या म्हणा, त्यांच्यापर्यंत आणि भैया साहेब,
आरक्षणाची मागणी
अजितदादा
आमदार साहेब, आमदार साहेब, आरक्षणाची मागणी मान्य करा लवकर, नाहीतर सरकार म्हणजे लवकरात लवकर सरकार म्हणजे जाईल, महाराष्ट्र बंद पडेल. आरक्षणाची मागणी मान्य करा, दादाला काय व्हायला नको आमच्या.
निर्वाणीचा इशारा त्यांना द्या की मराठा बांधवांच्या मनामध्ये आता काय, जर समजा इथं काही जर आघाडी जर घडलं तर लोकप्रतिनिधी जिवंत मारो ही सगळ्या लोकांची खतखत तुम्ही तिथपर्यंत पोहोचवा.
2 दिवसात
हा शेवटचं आहे का?
राजेजी,
सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून आम्हाला अपेक्षा आहे. एक मिनिट ऐका, आमच्या भावना
तुम्ही जो पोस्ट करा, तुम्ही जर 2 दिवसामध्ये जर आम्हाला नाही काही कुठलंच काही न्याय मिळाला तर आम्ही तिकडे विधानसभेत घुसू, नाही तर मंत्रालयात घुसू.
टक्के तुम्हाला सांगतो मी अशाला असं ऐका, ह्या ज्या भावना आहेत
महायुतीतले आमदार म्हणून तुम्हाला अजून भाऊ म्हणून एक सांगतो, आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की इथून आम्हाला न्यायची तुम्ही तसल्ली करायची.
राजे, सत्ताधारी पक्षाचे एक आमदार म्हणून मला
धन्यवाद. तुम्ही आमची मागणी मान्य करा.
आणि तुम्ही मराठा सेवक म्हणून विधानसभेमध्ये अतिशय तत्परीने मराठा आरक्षणाचा मुद्दा
काय व्हायला लागलं लक्षात घ्या, ते ह्या चळवळीत आहे, तुमच्या लक्षात आहे ना, तेच ह्या चळवळीत आहे.
नाही नाही, काय हरकत नाही, पण 2 दिवसात मार्ग काढायला हवा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
राजे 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 राजे.
एक मिनिट, एक मिनिट सर, थांबा थांबा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अरे उपोषण करते बसलेले. आमदार साहेब मागं सर. इथे बसलेत हे पण.
आम्ही इथंच असतो ड्युटीला.
एक मिनिट असं नाही, एक मिनिट, एक मिनिट असं एक मिनिट.
त्यांना राखा नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
एक मराठा.
ए थांबा रे. ए ए खांडे खांडे लहान आहे इकडे.
इकडून या.
आपले.
त्यांना भेटू.
आंदोलक
या इकडे.
त्यांना काय करायचं? ते आंदोलकच.
थोडं मागे सर ना भाई, थोडं मागे सर.
आम्ही पाणी पिऊनच उपोषण करणार आहे, पण ते आम्हाला सांगितलं निश्चय आता आता तर
त्यांनी पाणी नाही घेतलं ना आम्हाला घेऊ.
पाणी प्या.
नाही नाही, आम्ही ठरले आता. आता आमचं गेलं ते संकट होय. आणि रेटाला आम्ही त्यांना म्हणत तुम्ही घ्या, पण ते नाही घेतल्यावर आम्हाला घेते, पण तेच घेत नव्हते. म्हणलं आता जाऊ द्या, आता
पाणी घ्या, आपण उपोषण आहे, ठीक आहे ना, पाणी
घेणार आहे 28 तारखेला, तोपर्यंत 4 दिवस आहे आम्ही फक्त गेले. आता ही 41 तुम्ही 48. 28 नंतर.
सगळेच पाणी पिणे, सगळेच पाणी पित.
एक 74 वर्षाचा आहे. त्यांनी तर पाणी नाही काहीच नाही. आता आम्ही तर 48 म्हणलं आहे ना, त्याचं त्याच्या मागं मागं तर चाललं लागलं. त्या 74 वर्ष
सगळे 188 महिला.
महिलांना कॅन्सल करावं,
महिला बसून नाही दिलं पाटील.
त्यांना न्यायचं कोणी बाथरूमला त्याला गावातल्या सगळ्या महिला होत्या त्यांना.
संख्या वाढण्याची शक्यता आहे. त्यांना इथं लावले आता, गेवराईला सलाईन लावले त्यांना काका. इथं बी एक चक्कर मारा, महाराष्ट्रातले सगळेच आहेत, सोलापूर, मोहोळ.
बोलून त्यांना सगळं थांबून बोल.
बरं.
महिलांचे समोर बसून.
मोहोळ तिकडले बी आहेत. झोपले. दादा
जाऊन आलो मध्ये.
उठले.